नमस्कार, Swami Samarth अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री Swami Samarth. स्वामी भक्त हो, आजचा एका ताईंचा हा अनुभव अतिशय सुंदर आहे. स्वामींच्या कृपेने त्या ताईंना गव्हर्नमेंटची नोकरी लागलेली आहे, सरकारी नोकरी लागलेली आहे. त्या ताईंनी स्वामींवरती विश्वास ठेवला, श्रद्धा ठेवली आणि मनोभावे सेवा केली. त्या ताईंना अतिशय सुंदर असा अनुभव आलेला आहे. तर त्या अगोदर आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील, तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंच्या अनुभवाला आपण सुरुवात करूया. ताई सांगतात की मी लहानपणापासून स्वामींच्या सेवेत आहे, जशी जमेल तशी स्वामींची सेवा करते. आमच्या घरात सर्वजण महाराजांची सेवा करतात व स्वामी सेवा केंद्रात होणाऱ्या प्रत्येक कार्यक्रमात सहभागी होतात. बघा, बऱ्यापैकी जर घरातलं एखादं तरी जर स्वामी सेवा करत असतील तर घरातले आपोआप स्वामी सेवा करायला लागतात. तसेच जवळपास जर कुठं केंद्र असेल, मंदिर असेल तर तिथेही सहभाग घेतात. तसंच या ताईंच्या घरात होत होतं, त्यांच्या घरात पण सगळे महाराजांची सेवा करायचे. स्वामींच्या केंद्रातला कुठलाही कार्यक्रम असू द्या त्याच्यामध्ये सहभागी व्हायचे. आणि त्या ताई सांगतात की मी रोज केंद्रात जाऊन Swami Samarth महाराजांची सेवा करत असायची. तसेच नित्यसेवा सुद्धा माझी कधीच चुकली नाही. रोज एक पाठ म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचे महाराजांची सेवा करतात व स्वामी केंद्रात होणाऱ्या म्हणजे मी रोज स्वामी चरित्र सारामृताचे जे काही वाचन राहायचं 21 अध्यायाचं ते पूर्ण पठण करायचे. रोज 11 माळी जप, श्री Swami Samarth या मंत्राचा जप करायची. हा माझा नित्यनियमच चालायचा. त्यात एक दिवसही खंडन न पडता अगदी निस्वार्थ भावनेने मी ही नित्यसेवा करीत होते. जेव्हा माझे स्वामी चरित्र सारामृताचे 108 पाठ झाले, 108 पाठ झाले, त्यावेळी मी ती सेवा महाराजांच्या चरणी अर्पण केली. बघा, जेव्हा आपण स्वामींचा कुठल्याही एका सेवेचा संकल्प करतो तेव्हा आपण जेव्हा सेवा पूर्ण होते तेव्हा ती सेवा आपण स्वामींच्या चरणी अर्पण करतो. तसंच या ताईंचं झालेलं आहे. त्यांनी स्वामी चरित्र सारामृताचे 108 पाठ केले आणि त्यानंतरच त्यांनी स्वामी महाराजांच्या चरणी ती सेवा अर्पण केली आणि पुन्हा पाठ वाचायला सुरुवात केली. असं जवळजवळ 50 ते 60 पाठ केलेले होते त्या ताईंनी केले होते. आणि अचानक त्या ताईंना पोलीस भरतीचा कॉल आला होता की तुम्ही म्हणजे पोलीस भरतीचा त्यांनी फॉर्म भरलेलाच होता, पण त्याच्यासाठी त्यांना कॉल आला की घरातील काही जण भरतीला जाऊ नको म्हणून सांगत होते की काय करावं, म्हणजे पोलीस भरती मुलींसाठी चांगली नाहीये, तू नको जाऊ, असे घरचे विरोध करायचे. पण त्या ताईंना कळत नव्हतं की नेमकं काय करावं म्हणून.
म्हणजे द्विधा मनस्थिती झाल्यासारखी झाली होती की जाऊ की नको, जाऊ की नको. तर त्यांनी त्या ताईंनी मनामध्ये महाराजांना प्रार्थना केली की स्वामी महाराज, आपण मला मार्ग दाखवावा, जो माझ्यासाठी योग्य असेल तोच मार्ग माझ्यासमोर द्या. म्हणजे पोलीस भरती जर माझ्यासाठी चांगली असेल, पुढे जाऊन करिअर त्याच्यामध्ये चांगलं होणार असेल तर मला त्या मार्गाने लावा, नाहीतर काहीतरी अडचण येऊन ते मध्येच म्हणजे पोलीस भरतीला मला जाऊच देऊ नका, अशी मनोमन त्यांनी प्रार्थना केली. आणि त्यानंतर असं काही चमत्कार घडावा तसं महाराजांनी त्या ताईंना भरतीला जायचे, म्हणजे त्या ताईंना मनाला ठरवलं की आता मला भरतीला जायचंय. म्हणजे ही जी बुद्धी होती ती स्वामींनीच त्या ताईंना दिलेली होती. तर महिलांचं एकूण 19 जागा होत्या त्या भरतीला आणि भरतीला जवळजवळ 500 महिला आल्या होत्या. 19 जागा आणि भरतीला तर आलेल्या 500 जागा, म्हणजे 500 महिला आल्या होत्या. सर्व परीक्षा झाल्यानंतर निकालाची वाट पाहत होते. आता तुम्हाला माहितीच आहे की जेव्हा परीक्षा होते तेव्हा त्याच्यानंतर निकालाचीच वाट बघत असतात. आणि निकाल जाहीर होताच प्रथम पहिल्यांदाच माझे नाव पुकारलं गेलं आणि नंतर मेडिकलची परीक्षा झाली. नंतर तुम्हाला माहितीच आहे की लेखी परीक्षा झाल्यावर आपली फिजिकल असते, तर ती मेडिकलची पण परीक्षा झाली, त्यातही महाराजांच्या कृपेने पास झाले, माझा पहिला नंबर आला. अशा पद्धतीने स्वामी महाराजांनी मला प्रत्येक वेळी खूप म्हणजे खूप साथ दिलेली आहे. जसं की म्हणतात ना, कुठलं पण म्हणजे आजकालच्या ह्याच्यामध्ये ते सरकारी नोकरी लागणं खूप अवघड होऊन गेलंय. कोणत्या ना कोणत्या तरी गोष्टीवरून ते काढतच राहतात किंवा मार्क जरी चांगले असले तरी मेरिट तरी जास्त लागतं किंवा मग काहीतरी अडचणी येतात आणि आपण रिजेक्ट होऊन जातो. पण त्या ताई सांगतात की मी स्वामी चरित्र सारामृत आणि 11 माळी जप कधीच चुकवले नाही, कधीच त्याच्यामध्ये खंडन पडू दिला नाही. आणि त्याचंच आज फळ म्हणून स्वामी महाराजांनी मला पोलीस भरतीमध्ये जी लेखी परीक्षा असते त्याच्यामध्ये सुद्धा मला पास केलं आणि दुसरी गोष्ट जी मेडिकलची असते त्याच्यामध्ये सुद्धा पास केलं. तिसरी असते फिजिकल, फिजिकलमध्ये सुद्धा स्वामींनी पास करून टाकलं आणि प्रथम पहिलाच नंबर त्या ताईंचा आला होता आणि त्यांचं सिलेक्शन पोलीसमध्ये झालं होतं. असा जरी तुम्हाला वाटत असेल की पोलिसाची नोकरी म्हणजे खरंच खूप म्हणजे चांगली नसते, पण आजकाल कुठली पण असू द्या, कुठली पण सरकारी नोकरी मिळवायला खूप प्रयत्न करावे लागतात, खूप मेहनत घ्यावी लागते. आज तुम्ही बघताय की लाखो विद्यार्थी अभ्यास करतात, पण त्याच्यापैकी बोटावर मोजणे इतकेच मुलं यशस्वी होतात.
कितीही अभ्यास करा पण लक आणि मेहनत, लक आणि स्वामी महाराजांची कृपा म्हणा किंवा आपली स्वतःची मेहनत म्हणा, ह्या दोन जर गोष्टी तुमच्या सोबत असतील ना तर निश्चितच 100% तुम्हाला फळ मिळाल्याशिवाय राहत नाही, एवढं लक्षात असू द्या. तर ह्या ताईंच्या अनुभवावरून तुम्हाला नक्की समजलं असेल की स्वामींच्या सेवेमध्ये किती ताकद आहे. स्वामी चरित्र सारामृताचे पाठ जो कोणी करतो ना त्याचे असंख्य प्रश्न सुटतात. मग तो प्रश्न कुठलाही असू द्या, तुमच्या नोकरीचा असू द्या, तुमच्या विवाहाचा असू द्या, तुमच्या घरामध्ये पती पत्नीचं जमत नाहीये तो असू द्या, संतती प्राप्ती होत नाहीये ते असू द्या, कुठलीही गोष्ट असू द्या, कारण स्वामी चरित्र सारामृत हा असा ग्रंथ आहे तो असंख्य प्रश्नांवर तुम्हाला गुणकार्य आपण म्हणतो ना तशी ही सेवा आहे. कारण साक्षात आपण स्वामी चरित्र म्हणजे स्वामींचं चरित्र वाचत असतो, स्वामींनी केलेल्या लीला वाचत असतो, तो पठण करून दुसऱ्यांना सांगत असतो की बाबा स्वामी काय आहेत. त्यामुळे हा ग्रंथ इतका महत्त्वाचा आहे आणि इतका महत्त्वपूर्ण आहे ना, त्या सेवेने तुम्हाला अनुभव येतो म्हणजे येतोच. आणि 11 माळी जप, 11 माळी जप करायचा म्हणजे काय, तर तुम्ही चालता बोलता स्वामींचं कुठेही नामस्मरण करू शकता, कुठेही नामस्मरण करा, ती सुद्धा एक सेवाच आहे. सतत स्वामींचं नाव मुखात असणं ही सगळ्यात मोठी सेवा आहे असं मी म्हणेन. कारण आपण जेवढं एका जागी बसून तुमच्या माळा करा म्हणजे जपमाळ होत नाही, तुम्हाला कंटाळा येतो, तसं तुमचं दिवसभरामध्ये तुम्ही जर श्री Swami Samarth श्री Swami Samarth श्री Swami Samarth या मंत्राचा जर जप करीत राहिलं तर तुम्हाला इतकं म्हणजे स्वामींच्या तुम्ही जवळ जाल ना, कारण स्वामींच्या नामस्मरणानेच आपण स्वामींना प्रसन्न करून घेऊ शकतो, स्वामींच्या जवळ जाऊ शकतो. आणि कसं असतं, प्रत्येकजण म्हणतो की मला अनुभव येत नाही. आता अनुभव का येत नाही त्याच्या मागे तुम्हाला कारण माहिती आहे का? जेव्हा तुम्ही सेवा करता तेव्हा तुम्हाला माहिती नसतं की तुमच्या प्रारब्धाचे भोग काय आहेत, तुम्ही मागच्या जन्मी, त्याच्या मागच्या जन्मी, त्याच्या मागच्या जन्मी काय पाप केलेले आहेत हे तुम्हालाही माहिती नाही. तुम्हाला असं वाटतं की मी या जन्मामध्ये मी आता काहीच चुकीचं करत नाही, माझ्यातून काहीच पाप झालं नाही, म्हणून मी माझ्यासोबत कधीच काही वाईट घडणार नाही, असं नसतं. तुम्हाला माहिती आहे का तुम्ही मागच्या जन्मी किती वाईट पाप केलेले आहेत आणि त्याच वाईट कर्मामुळे आज आपल्याला वाईट दिवस म्हणजेच आपल्या प्रारब्धाचे भोग आपल्याला संपवावे लागतात. आता प्रारब्धाचे भोग आपल्याला स्वामींच्या सेवेने पूर्णपणे नष्ट होत नाहीत, परंतु स्वामींच्या सेवेने प्रारब्धाच्या भोगाची तीव्रता खूप प्रमाणात कमी होते, त्याची झळ सुद्धा स्वामी आपल्याला लागू देत नाहीत. जसं की जर आपला प्रारब्धाचा भोग जर 4 वर्षात संपवायचा असेल, पण स्वामींच्या सेवेने तो 2 वर्षातच संपतो, एवढं लक्षात ठेवा. कारण जसजशी तुमची स्वामी सेवा, नित्य सेवा वाढत जाते ना, तस तशी तुमचे प्रारब्धाचे भोग संपतात आणि ज्या दिवशी तुमचे सगळे प्रारब्धाचे भोग संपतील तेव्हाच तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आनंदी आनंद मिळेल, तुम्हाला तुमच्या मनासारख्या गोष्टी घडतील आणि एक समाधान असतं ना, ते समाधान सुद्धा फक्त स्वामी सेवेनेच मिळू शकतं. ते तुम्हाला बाजारात किंवा करोडो रुपयाच्या पैशाने सुद्धा मिळणार नाही, एवढं लक्षात असू द्या. त्यामुळे स्वामींची सेवा का करावी आणि स्वामींच्या नित्यसेवेला किती महत्त्व आहे हे पहिले समजून घ्या. तुम्ही जर स्वामी सेवेत आला नसाल ना, तर पहिले तुम्ही स्वामींची सेवा सुरू करताना स्वामी चरित्र सारामृताचे 3-3 अध्याय वाचा आणि 11 माळी जप करायला सुरुवात करा. तुमचा कुठलाच प्रश्न राहणार नाही. तर ह्या ताईंचा एक छोटासा अनुभव होता, पण खूप म्हणजे खूप सुंदर होता. तर हा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री Swami Samarth. धन्यवाद.